फुलंब्री तालुक्यातील बोधेगाव बुद्रुक ते उमरावती रस्त्याचे काम गट क्रमांक 394 मधील एका शेतकऱ्याकडून अडथळा आणल्यामुळे महिनाभरापासून थांबले आहे. फक्त 500 फुटांचा रस्ता बाकी असून तो शासन नकाशावर नमूद आहे. 2 वस्ती शाळा, 50 पेक्षा जास्त घरं आणि सुमारे 200 नागरिक या रस्त्यावर अवलंबून आहेत. हे काम सुरू करावे या मागणीचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले.
तक्रारी करूनही तहसील, बांधकाम विभाग आणि पोलीस यांच्यात जबाबदारी ढकलली जात असल्याने काम रखडले आहे. संबंधित व्यक्ती कारवाईची वेळ आली की आत्महत्येच्या धमक्या देतो, त्यामुळे अधिकारी मागे हटत आहेत. यामुळे महिला, ज्येष्ठ रुग्ण आणि विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. या सर्व परिस्थितीचा आम्ही निषेध करतो. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप केला नाही तर 4 डिसेंबरला आम्ही आमरण उपोषण किंवा खामगाव फाट्यावर रस्ता रोको करू, असा इशारा तहसीलदारांना दिला आहे. यावेळी राजेंद्र चोखाजी वाघ, कैलास दामोदर कुंटे, इरफान मोहम्मद शहा, रामेश्वर बहुरे, गौरव कुंटे, जीवन राजपूत, भानुदास वाघ, फैयाज पठाण, आकाश राजपूत, उत्तम वाघ, श्रीराम राजपूत व इतर जणांनी दिले.
आमचा हा रस्ता जे शासन क्रमांक ह्या रस्त्याला दिलेला आहे आणि हा 1-2 वर्षापासून मंजूर झालेला आहे. बांधकाम विभाग फुलंब्री हा रस्त्याचे काम 2 किलोमीटरपर्यंत झालेलं आहे आणि तिकडून पण उमरावतीकडून पण झालेलं आहे. बोधेगाव ते उमरावती हा रस्ता फक्त मध्ये 500 फुटाचा रस्ता बाकी. संबंधित शेतकरी आत्महत्या करायची धमकी देत आहे. त्यामुळं तहसील कार्यालय B&Cचा रस्ता आहे म्हणताय आणि B&Cवाले म्हणताय तहसीलनं आम्हाला जागा मोकळी करून द्यावा आणि मग आम्ही रस्ता करतो. ह्या याच्यामध्ये जे संबंधित ज्या रस्त्यावर राहणारे 100, 150, 200 घरं आहेत आणि जे शाळाला जाणारे विद्यार्थी आहेत किंवा जे वयस्कर माणसं आहेत किंवा महिला आहेत त्यांना हा रस्ता मजबूतीकरण खडीकरण नसल्यामुळं खूप हालापेष्टा होत आहे. त्यामुळं आम्ही वारंवार तहसील कार्यालय, बांधकाम विभाग, पोलीस स्टेशनला चकरा मारून मारून आम्ही संबंधित बोधेगावचे सर्व मंडळी परेशान झालेलो आहोत. त्यासाठी संबंधित बांधकाम विभाग आणि तहसीलदार मॅडम यांना आताच आम्ही लेखी अर्ज दिलेला आहे का आम्ही 2-4 दिवसांनी मग एक तर खामगाव फाट्यावर रस्ता रोको करू, नाहीतर आमरण उपोषण करू. त्यासाठी विनंती आहे की 1-2 दिवसात त्यांनी हा रस्ता मोकळा करून खडीकरण, मजबूतीकरण, डांबरीकरण तेवढं राहिलेलं आहे 500 फुटाचं तेवढं करून द्यावं ही नम्र विनंती करतो.